नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. विधानसभेचा दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीने विधान भवन परिसरामध्ये मोर्चा काढण्यात आला. तो मोर्चा कसल्या संदर्भात होता, तर बीड आणि परभणीमध्ये जी घटना घडली त्याचा निषेध आज या विधान भवन परिसरामध्ये करण्यात आला. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे आकर्षणचे केंद्र राहिले, कारण ते सभागृहात आलेले होते. उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि आदित्य ठाकरे यांनी सुद्धा पत्रकारांशी संवाद साधला. उद्धव ठाकरे यांनी अनेक विषयांवर पत्रकारांशी संवाद साधला. विषय सांगायचं म्हणजे EVM सरकार म्हणून त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये या महायुती सरकारला संबोधलं. EVM मुळे महायुती सरकार आली असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. एका पत्रकाराने एक प्रश्न केलेला होता की 2023 पर्यंत जे म्हणजे प्रवेश पासेस जे विधान भवनामध्ये देण्यात येते, त्या प्रवेश पासेमधून राजमुद्रा जी असते ती तिथून वगळण्यात आली. त्यावर उद्धव ठाकरे यांनी हे सरकारच असंवैधानिक आहे असं उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आणि अनेक विषयांवर उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. म्हणूनच सांगायचं झालं तर आज दुसरा दिवस, विधानसभेचा दुसरा दिवस होता आणि आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आजच्या दुसऱ्या दिवशीच्या, विधानसभेच्या दुसऱ्या दिवशीचे आकर्षण ठरलेले आहे. आपण बघत रहा IBMTV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका.